नमस्कार, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे आणि तृषाला असं काहीसं रेडी केलं आहे स्कूलला जाण्यासाठी, कारण स्कूलमध्ये आहे दहीहंडीचं सेलिब्रेशन. त्याच्यामुळं गर्ल्सला राधा बनून यायचं होतं आणि बॉईजला कृष्ण बनून यायचं होतं, असं काहीसा मेसेज ग्रुपला आला होता रात्रीच. मग तृषाला हा ग्रीन कलरचा लेहंगा चोली आणि त्याच्यावरती कॉन्ट्रास्ट कलरची पिंक कलरचा दुपट्टा बांधणीचा असं वेअर केलेला आहे. तिला छान पोनी लावली आहे, त्याला गजरे लावलेत, असं काहीसं लुक केलं आहे तिचं छान. सकाळी नेहमीप्रमाणे रेडी झाली आहे स्कूलच्या टायमिंगनुसार. आता निघायचंच आहे तिला स्कूलला घेऊन जायला. आणि तृषाली अजिबात त्रास दिला नाही. New school new teacher accept करायला अजिबात नाही थोडंसुद्धा. हॅप्पी हॅप्पी ती स्कूलला जातीये, छान मस्त रमतीये. कारण टीचरवरती सगळं डिपेंड असतं की त्या मुलांसोबत कसं वागतात, कसं बोलतात, त्यानुसार मुलं त्यांना मग स्वीकारतात, एक्सेप्ट करतात. पण खूप छान टीचर आहेत, लहान होऊन त्यांच्याशी वागतात, बोलतात, काळजी करतात. आणि तृषाचं लेट ॲडमिशन आहे, त्याच्यामुळे तिला स्पेशली खूप छान ट्रीट करतात सगळेच जण. खूप मला पण हे सगळं बघून आम्हाला दोघांना पण इतकं भारी वाटलं, समाधान वाटलं की बाबा चला आपण हे केलं सरशी काहीतरी आपल्याला चांगल्या गोष्टी बघायला ऐकायला तिच्या बाबतीत भेटतायत. यातच खूप आले होते. तर तिला स्कूलला सोडून येऊ आपण शिरूरला. चल बाबा, उतर उतर, जंप जंप. अरे स्कूल बॅग आणि टिफिन बॅग घे. त्या बॅग बघ, सगळे कसे आलेत छान छान रेडी होऊन आलेत का? नेहमीप्रमाणे सुटणार आहे ना स्कूल टाइम वगैरे. हो, टिफिन दिले. तिच्या जुन्या स्कूलचे बॅग आहेत ना त्या आहे तिचं गुरुकुलला, कारेगावला. हा हा हा. तृषाला सोडून आलो स्कूलला. येताना थोडंसं असं वाईट वाटलं, पण ती हॅपी होती, ती काय रडली वगैरे नाही. मला व्यवस्थित बाय बाय केलं. एक फ्रेंड होती तिची, तिच्याशी बसली होती तिच्या शेजारी वगैरे, तिच्याशी बोलणं झालं. नेहमीप्रमाणे स्कूलचा टायमिंग, आज सेलिब्रेशन आहे, पण लवकर सुटणार नाही आहे, नेहमीप्रमाणे आहे ते सेलिब्रेशन आहे. घरी आल्यावरती कामं आवरली, स्वयंपाक केला, मिलन बाहेर गेलेले आहेत. हुलग्याची भाजी बनवली मी, हुलग्याची भाजी, शेपूची भाजी आणि चपाती, असं काही साधचं जेवण बनवले. आणि बेडवर न बसता तुमच्या कमेंटमुळे मस्तपैकी खाली बसली आहे निवांत. कधीतरी बेडवर बसणं होतं बरं का, लक्षात आलं नाही ना पटकन असं.
की गप्पाच्या नादात होतं बेडवर बसणं, पण शक्य होईल तेवढं तुमच्या कमेंटमुळं आम्ही असा खाली जेवायला बसतोय आणि चांगल्याच गोष्टी ते चांगलंच सांगतो तुम्ही सगळेजण, त्याच्याबद्दल मनापासून thank you की तुम्ही बारीक बारीक गोष्टी नोटीस करता आणि कमेंट करते, यातच सगळं काही आलं. तर आता मिलन नाही आहे, त्याच्यामुळे मी एकटीच जेवतीये, कारण ते गेलेले आहेत बाहेर. म्हटले मला थोडा टाईम लागेल, मी आल्यावरती जेवण करतो. झाडून वगैरे घेते आता. दिवाबत्ती तर सकाळी तृषा जायच्या टायमिंगलाच झाली होती. आणि आता पप्पांकडे जाते, ऋषिकेशला घ्यायला बोलवलंय मी. म्हटलं मला घ्यायला ये, मिलन जेवण करून गेले बाहेर. म्हटले तृषाला आणायला मला आता जमते नाही जमत माहीत नाही, तू ऋषिकेशला घेऊन जा म्हटलं तिला घे आणायला. तर आता म्हटलं पप्पांकडे जावं, घरातली कामं आवरले, तिकडं पण घराचं काम किती झाले काय ते आपण बघूयात आता गेल्यावरती. आणि मग टायमिंग झाला तसंच तृषाला घ्यायला जाता येईल. कचरा तर किती कचरा येतो ना, किती वेळ झाडलं तरी पण असं होतं. काय झालं रे? किचनचं काम झालंय पूर्ण, फरशी वगैरे, इकडं मांडणी पण रेडी आहे. किचन ओटा पण झालेला आहे. इथे बेसिंग आहे, ते झाकून टाकलेलं आहे वाटतं. खिडकी वगैरे भरपूर मोठी, बाथरूम पण झालं आहे. स्वच्छ धुतलं वगैरे की मग छान वाटेल सगळं. बाथरूमला टाईल वगैरे एकदम मस्त बसवलेली आहे. बाहेर काम चालू आहे पत्र्याचं अजून, इकडं पण सगळं झालेलं आहे. असं किरकोळ काम राहिलेलं आहे, आता POP वाला वगैरे येईल. खूप मस्त आणि आज छान घर झाले आता. आज फरशीचं काम नाही, आज पत्र्याचं काम आहे ना. आता तृषाला स्कूलला आलोय घ्यायला ऋषिकेश आणि मी. 5 मिनिटं टाइम आहे, ते बाहेर उभी आहे. मग टाइम झाला आतमध्ये जायचं तिला घ्यायला. 2 मिनिटच खेळा, 2 मिनिटच खेळा, आपल्या घरी जायचं ना. छान का सुटलंय स्कूल, आता घरी जायचंय. तिला घेतलंय स्कूल मधनं आत्ताच. येताना कशी होते ना, आता जाताना कशी आहे. कोणी काढलं तुझं सगळं? कोणी काढलं तुझं? टीचरने काढलं ना, व्हेरी गुड. हा कपडे ना, हो मी कपडे नव्हते दिले ना. ओके ठीक आहे, सगळ्यांनी आणले होते का? बरं next time. Okay okay next time. गाडीमध्ये तिचे ड्रेस आणला तर मी तो चेंज केला. म्हटलं जरा मग दिवसभर सकाळपासून आता दुपारपर्यंत तो ड्रेसवरती तिला थोडं इरिटेड होते, त्याच्यामुळे ड्रेस चेंज करून टाकला. आता घरीच चाललोय. टीचरने वगैरे तिचं सगळं सोडलं होतं, काढलं होतं, कारण चिडचिड नको व्हायला मुलांना म्हणून. ही एक गोष्ट मला ना खूप आवडली, खूप आवडली खरंच, की नको मुलांना असं इरिटेड व्हायला, चिडचिड व्हायला. त्याच्यामुळे सगळं जे जे काय घातलेलं होतं ते व्यवस्थित टीचरने काढून बॅगमध्ये दिलेलं आहे ठेवून.
झोप आली आहे. हा, तर घरी आलो, गाडीतच तिचे कपडे तर चेंज केले होते आणि बनाना खायला दिलाय. खायलाच नको म्हणत होती, मला झोपायचंय, खूप झोप आली म्हटली. तर खूप छान हॅप्पी हॅप्पी राहतीये. टीचरला सगळं काही विचारलं मी, मस्त काय रमती, अजिबात रडणं कडणं अशा कोणत्याच गोष्टी नाही. फ्रेंड्सही झालेले, टीचरही खूप छान आहेत. टीचरशी सुद्धा बॉन्डिंग तिचं व्यवस्थित जुळायला लागले, जुळलंय म्हणायला पण हरकत नाही. तर छान वाटतंय सगळं काही बघून असं. खा पटकन खा, हँडवॉश करून मग झोपून घेऊ आपण.
मला कलर करायचंय फक्त.
फक्त कलर नाही, स्टडी पण करायला लागणार. कलर करायचा आहे पण स्टडी पण लिहायचंय सुद्धा, राईट पण करायचंय.
परत ते स्टडी झाले मग कलर करू.
जेवायचं काहीतरी नियोजन लावा ना.
काहीतरी नाही.
काय करायचं आता?
नानीला फोन कर ना.
कोणाला?
नानीला, स्नेहाला.
आणि फोन करून काय करू?
काय करणार आहे म्हणतो घ्या पाठवून.
ते काय पाठवून देतील काय आपल्याला?
आता तू म्हणते नियोजन काय करायचं?
अहो म्हणजे काय बनवायचं काय नाही असं जेवायला. जास्त नाही काय बनवणार मी, असं साधं सिंपल.
आता हे वाला.
नको ना उघडू. तर आता इथे आहे ना मी तृषासाठी हेअर ऑइल गरम करते. तिला स्टडीला बसवलं होतं, तोपर्यंत माझी फरची पुसून झाली. म्हणलं देवपूजा करायची आहे आणि इव्हिनिंग झाली, त्यामुळे सगळ्यांना आधी गुड इव्हिनिंग. तृषा नको, लागल तृषा, लागल तुला.
काय? नाही लागत.
नको. चहा पाणी झालं आमचं मगाशीच, त्याच्यानंतर झाडून घेतलं. तृषा झोपली होती, उठल्यावर तिचं खाणं पिणं झालं आणि मग स्टडीला बसवलं होतं. म्हणलं आता हेअर ऑइल लावते, केस व्यवस्थित बांधून टाकते. शुभंकरोती झाला मग पुन्हा बस. चल हेअर ऑइल लावून घे.
कडक कडक झालं.
क्लोज कर ना डोर.
कडक कडक झालं.
कडक कडक
दादा, हे काय आहे?
ते नको खाऊ, ते बरेच दिवसांचं आहे ना आता.
हे काय आहे? काम दादा, काम काय नाही म्हणत मम्मी. मी पण पकडणार.
घंटी वाजव ना आधी.
घंटी. सॉरी बाबा.
सॉरी, पडलं ना. अगरबत्तीचा पण हात लावू नको. हवे इथं असं तसं लावायचं. देव बाप्पा सगळ्यांना सुखात ठेवा. उतरा उतरा. अगं चटका बसेल तृषा, तिथे हात नाही पुरणार तुझ्या वरती, चटका बसून जाईल. चेरीतच ठेव आता. नको घेऊ नको, बास आता. पडलं ना खाली. कोणाला परशुल लावते. देव बाप्पा तृषाला सुखात ठेवा.
तुम्हाला ते लावले अंगारा.
काय?
काय ते इरेझर ते नको लावू, जड होईल पेन्सिल, जड होईल.
पुढे लावते.
तसंच लिह. चल बेबी का ए काढून दे.
बेबी ए काढ, बेबी बी काढ.
मम्मा बी मम्मा ए राहिला अजून. <laughs>
बाप्पाचा बेल.
बेल. बाप्पाच्या घंटा.
बाप्पाचा असतो मम्मा.
हो, बाप्पाच्या असतो.
त्याला अशी डिंग वाजायचं.
ते वाजवायचं.
हा.
बर, इथे इथे गुप्त, इथे गुप्त.
कुठे काय करू?
स्टडी झालेला आहे तिचा. आता थोडंसं लेट स्कूलला टाकल्यामुळे आधीच आपण कंप्लीट करून घेतोय. काही मॅडम स्कूलला कंप्लीट करून घेत आहेत, पण जेवढं जेवढं हॅप्पी हॅप्पीली तिच्याकडनं एंड होईल न रडता, जेवढं तिचा मूड असेल तेवढं करून घ्यायचा प्रयत्न आपण करतोय आणि ती करतीये. असं थोडंसं ऍक्टिव्हिटी बुकमध्ये असं वेगळं जरी काय असेल ना, मग मुलं आवडीने करतात की बाबा हा चला आपल्याला परत हे कंप्लीट करून मग कलर करायचं.
आता कोणतं करू?
येलो दिला का?
हे पूर्ण कर.
पूर्ण दे येलो त्याला.
हे इथपर्यंत पूर्ण कर.
हा, वरती पण दे तिथे. ओके, तर असं चालू आहे तृषाचं स्टडी. आणि बाहेर खूप रात्र झाली, अंधार झाला, मिलन गेलेले आहेत बाहेर आणि किडे वगैरे येतात त्याच्यामुळे डोर क्लोज केलेला आहे. पाऊस येऊन गेला सगळा. तर आता स्वयंपाकाचं टेन्शन नाही. मिलन म्हटले मी चिल्ली आणतो पार्सल, तसंही मला कंटाळा आला होता खूप स्वयंपाकाचा. मी खिचडी भात वगैरे बनवणार होते, पण म्हटले आणतो मी चिल्ली. तर मग ठीक आहे म्हटलं चला. तर आता असंच छान ब्लॉग आपण इथेच एंड करू. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. तृषा बाय बोल सगळ्यांना एकदा.
बाय.